कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा. हे बघा, हे एवढे गहू घेतले मी, अर्धा किलोच्या वर आहे थोडेसे, आणि या गहूला भाजून घेतले. हे बघा, हे भाजून कवाचेच ठेवले आणि हे बघा, हे लालसर असे भाजून घेतले. हे थंडे झाले आता. आता आपण काय करू, हे चक्कीमध्ये टाकू आणि हे जाड भरडं दळून घेऊ. हे जाड भरडं दळून घेऊ. आपल्याला बनवायचे ड्रायफ्रूट आणि गहूचे लाडू. ड्रायफ्रूट आणि गहूचे लाडू बनवायचे, म्हणून आता हे आपण जाडसर असे दळून घेऊ या चक्कीमध्ये. हे एवढे खारका घेतल्या, यांना फोडून असे कापून घेतलं आणि यांना पण भाजून घेतल्या मी. हे एवढे मखाने घेतले आणि हे एवढे हे घेतले, काय म्हणता याला,
मनुके.
हे मनुके घेतले एवढे, आणि
अक्रोड.
हे बदाम घेतली एवढी, आणि हे काजू घेतले, आणि हे याला काय म्हणता,
अक्रोड.
हे अक्रोड घेतले एवढे, आणि हे 1-2 वाटी खोबरं खिसून घेतलं. आणि हे पण मी सगळं गरम करून घेतलं. हे बघा, हे डाग डाग दिसत असतील. आता पावसाळ्याचे ते वातळे झाले म्हणून त्यांना मी थोडं थोडं शेकून घेतलं. आणि हे खोबरं पण मी शेकून घेते. हे बघा, थोडंसं असं शेकून घ्यायचं, म्हणजे 2 दिवस राहिले बी ते लाडू तर ते खराब होणार नाही. हे आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, मग वल्ले हात लागलेले असतात, काही असते, तर मग असं शेकून घ्यायचं पावसाळ्याच्या दिवसामध्ये. थोडंसं शेकलं म्हणजे चांगलं होते ते. हे बघा, हे असं शेकून घेतलं मी. आता मी गॅस बंद करते. हे सगळं शेकून घेतलं आणि हे पीठ पण असं जाड जाड दळून घेतलं. हे बघा, हे पीठ असं जाड जाड दळून घेतलं. आणि हे एवढं सामान आता मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचं आहे. हे मनुके सोडून हे सगळंच बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं बारीक करून घेते मिक्सरमधून, नंतर तुम्हाला दाखवते परत. घेतलं हे खोबरं पण खिसून आणि भाजून घेतलं आणि हे सगळं दळून घेतलं मिक्सरमध्ये जाडं भरडं. हे मखाने आहे आणि हे काजू आहे आणि या खारका आहे, हे सगळं मी दळून घेतलं आणि हे असं घेमलीमध्ये जमा करून घेतलं. आणि हे पीठ पण दळून घेतलं जाड जाड हे असं. आणि हे बघा, हा गूळ मी या कढईमध्ये टाकला, तर हा गूळ अंदाजे 1 किलो आहे.
1 किलोच्या आसपास. तर हा आम्ही गुराळाहून आणलेली भेली आहे. हे गुराळाहून आणली होती भेली उन्हाळ्यामध्ये आणि आता पावसाळ्याचं याचं हे याच्यात खळा गोटा काहीच नाही. हा स्वच्छ गुळ आहे, गुराळाहून आणलेला आहे, भेलीचा गुळ आहे आणि
गुराळा नाही पाडणार.
गुराळाहून आणलेला आहे ना हा गुळ. तर हा या गुळाचा आपण पाणी करून घेऊ. याचे काही पाक करायचा नाही, काहीच नाही. हा खूप चिकट गुळ आहे आणि खूप चांगला गुळ आहे. तर याचा गॅस मी सुरू केलेला आहे आणि याचं फक्त आपण पाणी करून घेऊ. हे पाणी झालं या गुळाचं की मी तुम्हाला दाखवते मग. हे बघा, हा गूळ विरघळतोय छान, थोडासा राहिला आहे विरघळायचा. असा हलवून घेऊ आपण. हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण याच्यामध्येच तेल टाकून घेऊ. हे बघा, हे तेल आणि गुळाचे लाडू बनवते मी ड्रायफ्रूटचे. जास्त काही तेल यायला लागत बी नाही. हे अंदाजे मी पावभर तेल वापरलं याच्यात,
कॅलरीज जाईना.
पावभर तेल वापरलं मी अंदाजे.
ब्लेड नका ना.
आणि फक्त याला गरम होऊ द्यायचं चांगलं तेल आणि गूळ. शाळेतले पोरं आहे, घशामध्ये तुपानं आता काही तूप चांगलं येत नाही, गावरान तूप बी म्हटलं तर भेसळच असते, म्हणून तेल आणि गुळामध्ये छान होता हे लाडू. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तूप टाका, पण मी हे तेलामध्येच पसंत करते करायला. हे बघा, छान वितळला आहे गूळ, मस्त झाला आहे. आता आपण एकच दार त्याला असं शिजताना आणि मग बंद करून देऊ.
आता आपण काय करू, गॅस बारीक करून देऊ. हे बघा उकडला आहे हा गूळ आणि याच्यामध्ये हे पीठ टाकून घेऊ थोडं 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 आणि याला हलवत जाऊ असं. मी गॅस बारीक केलेला आहे. हे सगळंच पीठ मी टाकून घेतलं याच्यात, गहूचं पीठ. गॅस मी बंद करते. गॅस बंद केला आहे ना. आता हे छान हलवून घेऊ याच्यातच आणि या घेमल्यामध्ये उभरून घेऊ आणि मग त्याच्यात ड्रायफ्रूट टाकू. असं केल्याने हे गाठ होत नाही, या पिठाची गाठ होणार नाही गुळामध्ये आता. हे बघा आता आपण हा गॅस मागे सरकवला मी. आता याच्यामध्ये हे ओतून घेऊ. आणि हे बघा हे खोबऱ्याचं किस, हे मखाने, हे खारकांचा भुगा आणि हे
बदाम.
बदाम, काजू, हे सगळं याच्यात उभरून द्यायचं बारीक केलेलं. आणि हे मनुके, हे बघा हे मनुके टाकले. आणि आता छान हा हे एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव करून झालं की मी तुम्हाला दाखवते परत लाडू कसे बांधायचे. अशा प्रकारे हे गरम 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 थंड बी झालं तरी बांधल्या जाता हे लाडू. हे बघा हे असे लाडू बांधायचे, हे असे गमलीत ठेवायचे, असे पटापट पटापट वळल्या जात आहे आणि पटापट असे बांधून घ्यायचे. हे बघा असे हे ड्रायफ्रूटचे लाडू पावसाळ्याचे मस्त पोरांना रिकाम्या वेळेस द्यायला छान असतात. असे बनवायचे. हे बघा, हे सगळे लाडू बनवून घेते, नंतर परत तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी ड्रायफ्रूटचे लाडू तुम्हाला करून दाखवलेले. हे लाडू खूप छान झालेले आणि हे मस्त झालेले. गूळ आणि ड्रायफ्रूट आणि थोडंसं गहूचं पीठ, गहू भाजून घेतले, त्यांना दळून घेतलं आणि छान असे लाडू मी तुम्हाला करून दाखवले. हे लाडू जर तुम्हाला आवडले असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का, घंटीचं बटन दाबाच.